महायुती सरकारनं राज्यामध्ये या वर्षात पुन्हा एकदा पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यातील वाढती लोकसंख्या पाहता पोलिसांची असलेली कमी संख्या लक्षात घेत राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस भरतीचा निर्णय घेतला आहे. या वर्षात नुकतीच एक पोलीस भरतीची प्रक्रिया संपन्न झालेली आहे. या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये तब्बल पस्तीस हजार पोलीस कर्मचाऱ्यांची भरती महायुती सरकारनं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे. त्यानंतर आता पुन्हा येत्या डिसेंबरमध्ये साडेसात हजार जागांसाठी पोलीस भरती करण्यात येणार आहे. महायुती सरकारनं हा निर्णय घेत तरुणांसाठी खुशखबर दिली आहे. या साडेसात हजार पोलीस कर्मचाऱ्यांपैकी बाराशे कर्मचारी हे मुंबईसाठी असणार आहेत, हे विशेष. येत्या डिसेंबरमध्ये या पोलीस भरतीची प्रक्रिया पूर्ण करण्यात येणार आहे. राज्यातील पोलीस दलातील पोलिसांची संख्या आणि लोकसंख्या पाहता कामाचा पोलिसांवर पडणारा ताण कमी व्हावा, नागरिकांना सुरक्षा मिळावी यासाठी सरकारच्या वतीनं ही पोलीस भरती करण्यात येत आहे. यापूर्वी पोलीस भरतीला अनेक वेळा स्थगिती मिळालेली होती. मात्र गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या दोन वर्षामध्ये तब्बल पस्तीस हजार पोलिसांची भरती केली आहे. या वर्षात म्हणजेच दोन हजार चोवीस मध्ये दोन वेळा पोलीस भरती करण्यात येत आहे. एका भरतीची प्रक्रिया नुकतीच पूर्ण झालेली असून महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही पोलीस भरती करण्यात आलेली आहे. त्यानंतर आता डिसेंबरमध्ये पुन्हा एकदा साडेसात हजार पोलिसांच्या जागेसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. त्यामुळं पोलीस भरतीसाठी तयारी करणाऱ्या उमेदवारांसाठी ही सुवर्ण संधी असून लवकरच ही प्रक्रिया पूर्ण होऊन साडेसात हजार पोलीस सेवेमध्ये रुजू होणार आहेत. एकंदरच महायुती शासनानं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली पोलीस विभागातील भरती प्रक्रिया सुरू केल्यामुळं युवक आणि नागरिकांमधून समाधान व्यक्त करण्यात येतं.